उजनीच्या पात्रात बुडालेल्या सहा जणांपैकी तीन जणांचा शोध तब्बल छत्तीस तासानंतर लागलेला आहे. आज सकाळी स्थानिक मच्छीमार आणि एन डी आर एफच्या पथकाला याची चित्र दिसली आणि चिन्ह दिसल्यानंतर हे सगळे जणांना ताब्यात घेण्यासाठी एन डी आर एफची पथके संबंधित ठिकाणी रवाना झालेली आहेत. उजनीच्या पात्रात तब्बल छत्तीस तासापूर्वी वादळी वाऱ्यामुळं बोट उलटली आणि सात जण बुडाले. त्यापैकी एक जणाला जीव वाचवण्यात यश आलं. इतर सहा जण मात्र बुडालेले होते, बेपत्ता झाले होते. त्यांच्या शोधासाठी गेली छत्तीस तास ही मोहीम सुरू होती. त्यापैकी रात्रीच्या वेळी काही काळ ही मोहीम स्थगित करण्यात आली होती, वादळी वारा होता. परंतु जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांचा आक्रोश काही थांबता थांबत नव्हता. उजनीच्या या पात्रामध्ये सुरू असलेल्या शोधकार्यात छत्तीस तासानंतर काही जण दिसलेले आहेत, तीन जण दिसलेले आहेत, तिघा जणांचा शोध लागलेला आहे आणि या तिघा जणांचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी एन डी आर एफची पथके तिकडे रवाना झालेले आहेत. अत्यंत दुर्दैवाची घटना आहे की उजनीमध्ये केवळ एका गावातून दुसऱ्या गावाकडे येण्यासाठी जी लॉन्च होती त्या लॉन्चमध्ये बसून निघालेले सात जण जेव्हा वादळी वारा अचानक काही अंतरावर गेल्यानंतर सुरू झाला आणि त्या वादळी वाऱ्यामुळं बोट पलटली. या पलटलेल्या बोटीमध्ये लहान दोन मुलांचा समावेश होता. एक दाम्पत्य होतं की जे पुण्याला राहणारं होतं, पुण्यात जाणार होतं आणि दुसरीकडे फक्त देवदर्शनासाठी, जागरण गोंधळासाठी दोघं जण इकडे येत होते. असे हे पाच जण आणि इतर दोघं जण, जे नाव चालवणारा एक जण होता तो, असे सात जण या ना नावेमध्ये होते, लॉन्चमध्ये होते आणि त्यापैकी एका जणाचा जीव वाचवण्यात यश आलं, पण बाकीचे सहा जण मात्र बुडाले, बेपत्ता झाले होते. त्यातील तिघा जणांचा तब्बल छत्तीस तासानंतर आता शोध लागलेला आहे. नातेवाईकांचा आक्रोश थांबता थांबत नाही आणि उजनीच्या काठावरचं हे चित्र अतिशय भेसूर आणि उद्विग्न केल्याशिवाय राहत नाही. उजनीची परवा दिवशी परवा दिवशीची रात्र देखील भेसूर होती, कालची सकाळ देखील भेसूर होती आणि आजची सकाळ देखील. काल दुपारी चिडलेले, संतप्त झालेले, संयम सुटलेले नातेवाईक पाहायला मिळाले होते आणि आज हतबल आणि हवालदिल झालेले नातेवाईक आज सकाळच्या वेळी पाहायला मिळाले आहेत. उजनीच्या पात्रामध्ये झालेल्या या घटनेचे अनेक पैलू आहेत आणि अनेक वि-, प्रकारावर, विषयावर चर्चा करावी लागेल, यावरती निर्णय घ्यावा लागेल. या उजनीमध्ये लॉन्चला परवानगी द्यायची का नाही, विदाऊट ला लाईफ जॅकेट, कुठलंही लाईफ जॅकेट न घालता अशा प्रकारच्या लॉन्च चालवाव्यात का, त्या लॉन्चवरती काय कारवाई होईल याकडे आता लक्ष लागणार आहे. पण एकूणच घडलेली घटना अतिशय दुःखदायक आहे. Suresh Misal, Mahanews live, Indapur.